सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुप्रसिद्ध आणि विश्वासू नाव एस एम मडकईकर सुवर्णकार. एस एम मडकईकर एक ग्रॅम गोल्ड ऑफर. पाच पदरी मंगळसूत्र, राणीहार, नेकलेस सेट, बांगड्यांचा सेट, मंगळसूत्र अगदी माफक दरात. एक ग्रॅम गोल्डचे गोवा आणि महाराष्ट्रीयन पद्धतीचे दागिने मिळतील. गोवा पद्धतीचे दागिने आणि मंगळसूत्र उपलब्ध. बेंटेक्सचे दागिने देखील मिळतील. एस एम मडकईकर सुवर्णकार, प्रोप्रायटर श्यामसुंदर मडकईकर. विराग मडकईकर चौऱ्याऐंशी अकरा त्र्याण्णव शून्य चार सदतीस. वैष्णवी मडकईकर सत्याहत्तर शहाण्णव एकोणसत्तर चौपन्न अठ्ठेचाळीस. सावंतवाडी शोरूम पत्ता एस एम मडकईकर सुवर्णकार, उभा बाजार, सावंतवाडी. कुडाळ शोरूम पत्ता पान बाजार, स्टेट बँक शेजारी, कुडाळ. सोन्या चांदीच्या दागिन्यांचं दालन, सोनार कामाच्या हत्यारांचं दालन, उभा बाजार, सावंतवाडी इथं. महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार खासदार विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ काल रात्री पिंगुळी इथं जाहीर सभा घेण्यात आली. या सभेला शिवसेना उपनेते गौरीशंकर खोत, आमदार वैभव नाईक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत, अतुल बंगे यांची प्रमुख उपस्थिती होती. या सभेत बोलताना मोदींच्या बोलण्यात राम आहे का? भाजपामध्ये राम आहे का? जर यांच्या बोलण्यातच राम नाही तर यांना रामराम केलेलं बरं, असं वक्तव्य शिवसेना उपनेते गौरीशंकर खोत यांनी केलंय. ही लढाई फक्त नारायण राणे आणि खासदार विनायक राऊत यांच्यामधली नाही आहे, असंही ते म्हणाले आहेत. पाहुयात आणि काय म्हणाले आहेत गौरीशंकर खोत.
भाजपमध्ये कोणाबरोबर आहे? मग मोदीच्या बोलण्यात राम आहे का? मग भाजपच्या बोलण्यात राम आहे का? मग ज्यांच्याकडे राम नाही त्यांच्याबरोबर आपण जायचं का? यांना राम राम म्हणूया या निवडणुकीत, बरोबर ना? प्रश्न नारायण राणे आणि वय विनायक राऊतांचा नाही आहे. ही निवडणूक नारायण राणे आणि विनायक राऊत यांच्यामधली नाही. भाजपने सत्तेत येताना काय सांगितलं होतं? बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार भाजप की सरकार. ती महंगाई कमी झाली का? गॅस स्वस्त झाला का? इलेक्ट्रिसिटीचं बिल कमी झालं का? तेल स्वस्त झालं का? मसाले स्वस्त झाले का? शाळेची फी कमी झाली का? कपडे स्वस्त झाले का? प्रवास स्वस्त झाला का? या सगळ्याचं उत्तर नाही असं असेल तर भाजप असं म्हणजे काय म्हणतात, अयशस्वी झालेला आहे. दुसरी घोषणा यांची काय होती? वर्षाला दोन कोटी रोजगार, म्हणजे मोदींनीच केलेली घोषणा. भाजपला सत्तेत येऊन किती वर्ष झाली? दहा वर्ष. दहा गुणिले दोन बरोबर किती?
किती? वीस ना? येतो ना गुणाकार तुम्हाला. वर्षाला दोन कोटी म्हणजे दहा वर्षात किती कोटी? वीस कोटी. वीस कोटी रोजगार या देशात जर भाजपने निर्माण केले असते तर या सभेत बसायला माणसं मिळाली असती का हो? सगळे कामावर असले असते ना आता तुम्ही. रोजगार नाही, महागाई कमी नाही, भ्रष्टाचारी तुमच्या पक्षात, दादागिरी करणारे लोक तुमच्या पक्षात, ज्यांच्यावर ईडी सीबीआयची एन्क्वायरी आहे त्यांना उमेदवारी. मी तुम्हाला सांगतो, लिहून ठेवा तुम्ही. या सभेत मुंबईत माझं आयुष्य गेलेलं आहे. वायकर काय, यामिनी जाधव काय, मुंबईतली शुद्ध शुद्ध जनता भाजपच्या या उमेदवारांना कधीही मत देणार नाही. तिथे शिवसेनेचा आणि आघाडीचाच उमेदवार विजय होईल, लिहून ठेवा तुम्ही. मुंबई देशाला राजकारणाची दिशा देते आणि मुंबई महाराष्ट्राला सुद्धा राजकारणाची दिशा देते. हे स्वातंत्र्याच्या अगोदरपासून चालू आहे, ते आत्ताही चालू राहणार. ही लढाई आपल्याला महागाई विरुद्ध करायची आहे, बेरोजगारी विरुद्ध करायची आहे आणि धर्मांधतेविरुद्ध करायची आहे. मोदींनी येऊन सांगावं दिल्लीच्या लाल किल्ल्यावरून नाही ते कुठच्या तरी पुढच्या भाषणातून, आम्ही या देशाला हिंदू राष्ट्र घोषित करणार आहोत. भाजपचे कार्यकर्ते सांगतात हिंदू खतरे में है, हिंदुस्तान खतरे में है. एकदा मोदींनी सांगावं ना, तुमच्यात तेवढी हिंमत आहे का सांगायची? ती जर हिंमत नसेल तर लोकांना का भडकवता? आणि ऋषी सुनक हे नाव आपण ऐकलंय का कोणी? तुमच्यापैकी कोणी ऐकलंय का? कोणी नाही ऐकलंय. ऐकायला पाहिजे, आपण वाचायला पाहिजे. मला वाटतं व्यासपीठावरच्या लोकांनी तरी नक्की ऐकलं असेल. ते भारतीय वंशाचे आहेत, भारतीय नागरिक होते त्यांचे वडील, आणि ते ब्रिटनचे पंतप्रधान आहेत. कुठचे? बरोबर ना, लंडनचे पंतप्रधान आहेत. त्यांना चर्चमध्ये जावं लागत नाही, त्यांना धर्म बदलावा लागला नाही. आज अमेरिकेत, ऑस्ट्रेलियात, कॅनडात जे भारतीय नागरिक जातात त्यांना कोण धर्म विचारत नाही, त्यांना नोकरी मिळते. तिथे आपला पंतप्रधान होऊ शकतो. मग इथे तसं काय घोडं अडलंय की हिंदू खतरे में है? तिथे ऋषी सुनक पंतप्रधान झाला तर ब्रिटनमध्ये असं म्हटलं जात नाही की ख्रिश्चन धर्म खतऱ्यात आहे, तर तिथे विज्ञानाकडे बघितलं जातं, तिकडे हुशारीकडे बघितलं जातं, तिकडे प्रगतीकडे बघितलं जातं. आज भारताचा रुपया डॉलरच्या तुलनेत शहाऐंशी रुपये झालेले आहे, बरोबर आहे ना? म्हणजे शहाऐंशी रुपये देणार तेव्हा एक डॉलर मिळतो. आणि हेच मोदी आणि हेच बी जे पीवाले मनमोहन सिंगांना बोलले होते कि कम से कम इधर देखो कि आपकी उम्र की तरफ डॉलर नहीं जावे, और आज मोदी के उम्र के पार डॉलर हो गया. मग ऐसे अयशस्वी कोण? मनमोहन सिंग काय मोदी? मोदी ना. सगळ्या स्तरावर भारतीय जनता पार्टीचं सरकार, मग ते केंद्रातलं असू देत किंवा राज्यातलं असू देत, अयशस्वी ठरलेलं आहे. मणिपूर पेटताय, पंतप्रधान तिथे जाऊ शकत नाही. सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र सरकारला नपुसक सरकार असं स्पष्ट शब्दात म्हटलं, पण शिंदेना त्याची लाज वाटत नाही. इलेक्ट्रिकल बॉन्ड काढले, हजारो कोटी रुपये उद्योगपतींकडून घेतले, त्याच्यासाठी कायदा केला की इलेक्ट्रिकल बॉन्ड कुठच्या कंपनीने, कुठच्या उद्योगपतीने खरेदी करून कुठच्या पक्षाला दिले आहे त्याची माहिती जनतेला दिली जाणार नाही. एक कार्यकर्ता केंद्र सरकारकडे गेला, त्याला माहिती देण्यात आली नाही, तो सुप्रीम कोर्टात गेला. सुप्रीम कोर्टाने स्टेट बँकेला सांगितलं, जाहीर करा कुठच्या उद्योगपतीने कुठच्या पक्षाला किती रुपये केव्हा दिले आहेत, कारण स्टेट बँकेकडेच ही स्कीम होती, बाकीच्या बँकात नव्हती. सुप्रीम कोर्टाला स्टेट बँकेच्या अधिकाऱ्याने उत्तर दिलं की ही माहिती आम्ही दोन महिने देऊ शकत नाही. खरं तर मोदींनी डिजिटल इंडिया झालं असं सांगितलं आहे, म्हणजे सगळं तुम्हाला हाताच्या बोटावर उपवलं आहे, तरी सुद्धा स्टेट बँक सांगते दोन महिने लागतील, म्हणजे निवडणुकीनंतर माहिती देऊ. पण जेव्हा सुप्रीम कोर्टाने सांगितले जर माहिती अठ्ठेचाळीस तासाच्या आत दिली नाहीत तर तुम्हाला आम्ही जेलमध्ये पाठवू, असं जेव्हा स्टेट बँकेच्या अधिकाऱ्यांना सांगितलं तेव्हा चोवीस तासात ही माहिती देण्यात आली आणि त्याच्यातून असं निष्पन्न झालं की हजारो करोड रुपये भारतीय जनता पार्टीला या देशातील अडाणी अंबानी सारख्या लोकांनी, किंबहुना गोमांस विकणाऱ्या एका कंपनीने हजारो करोड रुपये इलेक्ट्रॉ इलेक्ट्रिकल बॉन्डच्या माध्यमातून दिलेले आहेत. आणि हे जेव्हा पितळ उघडं पडलं तेव्हा कधी टी व्ही समोर न येणारे या देशाचे पंतप्रधान मोदी टी व्ही समोर आले आणि म्हणाले, हाँ, हमने इलेक्ट्रिकल बॉन्ड की स्कीम निकाली थी, उसमें से सिर्फ भारतीय जनता पार्टी को पैसे मिले ऐसे नहीं, बाकी पार्टी को भी पैसे मिले हैं. नई स्कीम होती है, उसमें कुछ गलतियां होती है, ये कोणी.